संभाजीनगर जिल्ह्यात पतंगबाजीला सुरुवात झाली. पतंग उडवायला आता आकाशही जणू कमी पडू लागलंय. मैदान असो किंवा घरावरील गच्ची, या सर्व जागेवरून आता लहान थोर पतंगबाजीचा आनंद घेत आहेत. मात्र दुसरीकडे या पतंगबाजीमुळे शहरातील अनेक ठिकाणी नागरिक, प्राणी, पक्षी जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत या पतंगबाजीमुळे वापरण्यात आलेल्या नायलॉन मांजामुळे शहरातील 12 ते 14 नागरिक जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठे ना कुठे मकर संक्रांतीला असलेली ही पतंगबाजी लोकांच्या आयुष्यावर तर बेतत नाही ना, हाही प्रश्न निर्माण होतोय. मकर संक्रांत आयुष्यात गोडवा निर्माण करणारा सण. आकाशात उंच भरारी घेणारे पतंग आणि सगळीकडे तीळ आणि गुळाचा गोडवा. मात्र आकाशात उडणाऱ्या त्या पतंगाला लावलेल्या नायलॉन मांजामुळे तो नायलॉन मांजा अनेकांचा जीवावर बेततोय. संभाजीनगरमध्ये पतंगबाजीला सुरुवात झाली आणि त्यामध्ये 12 ते 14 लोक जखमी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या सगळ्या घडामोडीवर आमचा हा खास रिपोर्ट.
आपण बघितलं असेल की आताच मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडवण्याचा उत्साह साजरा करतात. तर माझी नागरिकांनी बंधूंना विनंती आहे की आपण पतंग उडवताना खबरदारी म्हणून हा मांजाचा वापर टाळावा आणि नागरिकांना पण विनंती करतो की आपण गाडीला जे काही सेफ्टी म्हणून आपण एक कमान बसवून घ्यावी आणि गळ्याला बांधता आलं तर आपण एक गमजा बांधावा, जेणेकरून आपल्याला कोणतीही इजा होणार नाही. आणि मी प्रशासनाला विनंती करतो की मांजाची विक्री ही पूर्णपणे बंद केली पाहिजे. एक नागरिक म्हणून छत्रपती संभाजीनगरचा प्रशासनाला विनंती करतो की आपण नायलॉनची पूर्णपणे छत्रपती संभाजीनगरमध्ये बंदी करावी, ही विनंती करतो.
नायलॉन मांजा खूपच घातक आहे. आजकाल आपण गाडीवर फिरतो तेव्हा बी एकदम अशी भीती वाटते की कवा मांजा होईल, कवा बी आपल्याला घात होऊ शकतो. आजकाल आपण पाहतो की रोज कुठं कुठंतरी नायलॉन मांजामुळे किती लोकांना हे होते, कोणाचे डोळे जाते, कोणाचा गळा कापतोय. तर मला वाटतं की याच्यावर बंदी आणायला पाहिजे लवकरात लवकर आणि पोलिसांनी ज्या दुकानात भेटते त्या दुकानात छापे मारून सगळं सील करायला पाहिजे नायलॉन मांजा. आणि नायलॉन मांजाचा पूर्ण बंदी आणायला पाहिजे. आणि जिथं म्हणजे ज्या लोकांना हे होतं आहे, अपघात होते, लोकांना हे होतं आहे, ॲक्सिडेंट होते, तेव्हा टू व्हीलरवर फिरणं हे आता माणसाला खूप हे वाटते की संक्रांतीच्या वेळेस आता पतंग त्याच्यामुळं मांजाचे गळे काटते.
संक्रांत हा सण लहान थोरांसाठी खूप महत्त्वाचा सण आहे. यामध्ये सर्व लहान थोर मिळून पतंग उडवण्याचा आनंद घेतात, पण त्या पतंग उडवण्याच्या आपल्या आनंदामध्ये नायलॉन मांजाच्या वापरामुळे पर्यावरणाची खास करून जे पक्षी आहेत, पक्षी झाले, प्राणी झाले, यांना खूप मोठ्या प्रमाणात इजा पोहोचत आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी गळा चिरून मृत्यूही झालेला आहे, लोक जखमी होत आहेत, काहींचा डोळा गेलेला आहे, काहींचे बोटं कापलेले आहेत. अशा प्रकारचा उत्सव हा कधीही एक नायलॉन मांजाच्या वापरामुळे रंगाचा भंग होऊ शकतो. त्यामुळे कोणीही अशा प्रकारचे नायलॉनचे मांजे वापरू नये. आत्ताच मागच्या पूर्ण एका हफ्त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस झोन 1 यांनी आम्ही तब्बल 7 गुन्हे यामध्ये दाखल केलेले आहेत आणि तब्बल 43 चक्र्या ज्या आहेत मांजाच्या, नायलॉन मांजाच्या, त्या जप्त केलेल्या आहेत आणि आमचे स्क्वॉड ठिकठिकाणी फिरून ह्या कारवाई करतील आणि निश्चितपणे जेही असे मांजे विक्री करणारे असतील त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू. तसेच महानगरपालिकेतर्फे आम्ही त्यांचे लायसन्ससुद्धा जप्त होतील. या संबंधात आम्ही महानगरपालिकेला पत्रव्यवहार करून त्यांच्यावर कारवाई करू.
असा हा पतंगबाजीचा खेळ नागरिकांच्या जीवावर बेततोय. मोटरसायकलवर जात असताना, घराच्या बाहेर फिरत असताना सगळीकडे आता भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. पतंगाला वापरण्यात येणाऱ्या नायलॉन मांजामुळे तो अधिकच धोकादायक ठरतोय. त्यामुळे नागरिकांकडून ही आता संताप व्यक्त केला जातोय. पोलीस खाते असो किंवा प्रशासन यावर बंदी का आणत नाही असाही प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे तो आनंदाचा सण आता लोकांना दुःखाचा जर वाटू लागत नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे आपणही नागरिक म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. मोटरसायकलवर जात असताना मोटरसायकलच्या पुढे ती कमान बसवणे गरजेचं आहे. ताराची कमान बसवल्याने नायलॉन मांजा पासून बचावही होऊ शकतो. दुसरं म्हणजे गाडीवर जात असताना एक रुमालही सोबत असावा, जेणेकरून तो रुमाल आपल्या गळ्याला एक सेफ्टी म्हणून एक कामा येईल. आणि नेहमी आपण जर हेल्मेट वापरत असू तर त्यामुळे आपल्याला सेफ्टी मिळेल. त्यामुळे हे काही दिवस ज्यामुळे पतंगबाजीमुळे आपल्याला इजा होऊ शकतो, तेव्हा हे सर्व उपाय करणे गरजेचं आहे. प्रशासनामार्फतही तशा सूचना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे हा आनंदाचा आणि गोडव्याचा सण दुःखाचा होऊ नये यासाठी नागरिकांनी काळजी घ्यायला हवी. मी राम बुधवंत, NavaRashtra news, Chhatrapati Sambhajinagar.